बांधापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे शेती यूट्यूब चॅनलवरती करतो मनापासून स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करायला पाहिजे या ठिकाणी वापर. सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करावा वापर की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना यंदाच्या वर्षी होऊ शकते सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. जिथं आवडेल तिथे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो इथं सतत. सर्वांच्या मनातील सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की सोयाबीनची पेरणी करत असताना अखेर कोणत्या खताचा करावा वापर की ज्याच्यामुळे कास्तकार बांधवांना यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती मिळू शकते. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर मिळवायचं असेल तर आपल्याला एका गोष्टीचं उत्तर या ठिकाणी घ्यावं लागेल की सर्वात महत्त्वाचा आपला हा मूळ प्रश्न असला पाहिजे की सोयाबीनच्या पिकाला जे खत देत आहोत ते खत सोयाबीनच्या पिकाला चालते अथवा नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपण भरमसाठ पद्धतीने डी ए पीचा वापर करतो, वीस वीस झिरो तेरा वापरतो, दहा सव्वीस सव्वीस किंवा त्याचबरोबर चौदा पस्तीस चौदा, बारा बत्तीस सोळा, नऊ एकवीस एकवीस, आठ चोवीस चोवीस अशा विविध खतांचा आपण या ठिकाणी वापर करतो. पण आपण हा कधी विचार केला आहे की आपण वाटतंय ते आपल्या पिकाला देतो, पण आपल्या पिकाची खरी गरज काय हेच आपल्याला आजच्या वेळेस समजावून सांगणार. तर मित्रांनो लक्षात घ्या, जर पिकाचा विचार केला तर तेलवर्गीय पीक हे सोयाबीनचं पीक आहे, तर याच्यामध्ये सर्वात जास्त आवश्यकता असते सल्फरची. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपण सोयाबीनच्या पिकाला खत हे एकदाच पेरणीच्या वेळेस देतो आणि हे खत जवळपास पन्नास दिवसापर्यंत ॲक्टिव्ह राहते. आणि आपण जर विचार केला तर सोयाबीनच्या पिकाच्या अवस्थेचा तर पहिल्या तीस दिवसात सोयाबीनच्या पिकाची वाढ जोमदार असते. त्यानंतर एकतीस ते साठ दिवसामध्ये सोयाबीनच्या पिकाला कळ्या आणि मोठ्या प्रमाणात फुलं लागतात. आणि जर आपण त्यानंतरचा विचार केला तर या ठिकाणी एकसष्ट ते नव्वद दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शेंगा लागत असतात. जर अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी विचार केला तर या ठिकाणी लक्षात घ्या, वाढीच्या अवस्थेत नायट्रोजनची आवश्यकता असते, कळ्या आणि फुलं लागत असताना फॉस्फरसची आवश्यकता असते आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत पोटॅशियमची आवश्यकता असते. अशा परिस्थितीमध्ये आपण जे खत देणार हे खत फक्त पन्नास ते साठ दिवसापर्यंत लागू होते. अशा परिस्थितीमध्ये पोटॅशियमची आवश्यकता तर साठ दिवसानंतर पडणार आहे, म्हणून पोटॅशियमची इथं अजिबात गरज नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे, या ठिकाणी नायट्रोजन आणि फॉस्फरस युक्त असणाऱ्या खताचाच वापर करावा. तर याच्यामध्ये कोणत्या खताचा वापर करावा, नंबर एक डी ए पी. लक्षात घ्या मित्रांनो, डाय अमोनिया फॉस्फेट असं ज्याला म्हणतात. तर डी ए पीमध्ये अठरा टक्के असते नायट्रोजन आणि शेहेचाळीस टक्के असते मित्रांनो फॉस्फरस, पोटॅशियम असते शून्य टक्के. मग अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो की हे खत आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे, कारण नायट्रोजन हे त्या ठिकाणी वाढीच्या अवस्थेत उपयोगात येते व जेव्हा खत हा पूर्णपणे पिकाला लागू होतो तेव्हा ते फॉस्फरस कळे आणि फुल लागण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून आपल्या सोयाबीनच्या पिकासाठी ब्रह्मास्त्र म्हणून आपण या ठिकाणी डी ए पीचा वापर करू शकतो. पण लक्षात घ्या, डी ए पीचा वापर करत असताना एकरी सहा ते सात किलो आपण सल्फरचा अतिरिक्त वापर केला तर खूप जबरदस्त उत्पादन या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. त्यानंतर दुसरं ऑप्शन वीस वीस झिरो तेरा हे सगळीकडे सहज उपलब्ध होते. यात वीस टक्के नायट्रोजन, वीस टक्के फॉस्फरस, शून्य टक्के पोटॅशियम, तेरा टक्के सल्फर, तर हे खत शंभर टक्के चालून जाते. फक्त ज्यावेळेस आपण या ठिकाणी सोयाबीनच्या पिकामध्ये कळे आणि फुलं लागण्याच्या अवस्थेत असतो तिथं मात्र आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा फवारणीच्या माध्यमातून वापर करायचा, म्हणजे थोडंसं फॉस्फरस अतिरिक्त द्यावं लागेल, कारण ह्याच्यात थोडंसं फॉस्फरस कमी आहे. या दोन खताचा वापर आपण करू शकतो. दहा सव्वीस सव्वीस अजिबात चालणार नाही, कारण यात पोटॅशियम सव्वीस टक्के त्या विनाकारण वाया जाईल आणि दहा टक्के नायट्रोजनवरती आपलं धकत नाही, ॲडजस्ट होत नाही. त्यानंतर आपण विचार केला की या ठिकाणी नऊ चोवीस चोवीस हे पण जमत नाही, आठ एकवीस एकवीस हे पण जमत नाही आणि त्याचबरोबर चौदा पस्तीस चौदा बारा बत्तीस सोळा हे सुद्धा चालत नाही. फक्त दोनच ऑप्शन आहेत, एक डी ए पी त्यासोबत सहा सात किलो आपल्याला सल्फर किंवा मग वीस वीस झिरो तेरा. बस यापैकी जे तुम्हाला उपलब्ध होते सहजगत्या याचा वापर करा, कारण पिकाला कोणता खत देत आहोत यापेक्षा पिकाला कोणत्या खताची गरज आहे हा विचार करून आपण खताची निवड जर केली तर रेकॉर्ड उत्पादन घेण्यापासून कोणी वंचित करू शकणार नाही. तर हा आपल्यासाठी होता मार्मिक सल्ला, उपयुक्त असणारा व्हिडिओ. जो व्हिडिओ तुम्हाला आवडले असं मला वाटते त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या मित्र उद्या शेतीमित्राच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळत राहील सतत. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून मानतो मन खूप खूप आभार.